नमस्कार बाळांनो, मी आज वडापावची रेसिपी बनवून दाखवणार आहे. सर्वात फेमस, सगळ्यांना आवडणारी, लवकरात लवकर आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. वाटण बनवण्यासाठी मी घेतलंय इथं थोडीशी कोथिंबीर, 4 अद्रकीचे तुकडे, 7-8 हिरवी मिरची, 5-6 लसूण पाकळ्या आणि थोडासा कढीपत्ता, चवीनुसार मीठ आणि 1 चमच जिरे. बाळांनो, याला आता बिना पाणी टाकता वाटून घ्यायचं. तुम्ही याला मिक्सर मध्ये पण वाटून घेऊ शकता. मी पाट्यावर वाटून घ्यायला लागले कारण की पाट्यावर चांगली चव लागते. मी बिना पाणी टाकता वाटण वाटून घेतलं. याला आता प्लेट मध्ये काढून घेते. मी 3 बटाटे कुकर मध्ये उकडून घेतले तर असे बारीक करून घेतले. मी कढई चुलीवर ठेवून घेतली. आता फोडणी बनवून घेते. कढई चुलीवर ठेवून घेतली. कढईमध्ये फोडणीसाठी तेल टाकून घेते. फोडणीसाठी 3 उबळ्या तेल टाकून घेतले. आता फोडणीला मोहरी टाकून घेते. थोडे जिरे टाकू. मोहरी चांगली तडतड झाली, त्याच्यामध्ये वाटण परतून घेऊ. वाटणामध्ये अर्धा चमच हळद टाकून घेऊ. जास्त हळद नाही टाकायची, अर्धा चमचच हळद टाकून घ्यायची. वाटण चांगलं परतून घेतलं, याच्यावरून बटाटा टाकून घेते. बटाट्याला पण चांगलं परतून घेते. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. बटाट्याचं मिश्रण चांगलं परतून घेतलंय. आता याला काढून घेते. याला आता प्लेट मध्ये काढून घेते. वडापाव सोबत खाण्यासाठी मी शेंगदाण्याची चटणी बनवून घेते. तर कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे चांगले भाजले, त्याला प्लेट मध्ये काढून घेऊ. वडा बनवण्यासाठी छोटी एक वाटी बेसन पीठ घेतले. मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. आता थोडं थोडं पाणी टाकून याला मस्त पातळ बनवून घेते.
चमच्याच्या सहाय्यानं मस्त असं पातळ बनवून घेते, याच्यात गाठी नाही राहिल्या पाहिजे. असं त्याला चमच्यानं हलवीत राहायचं, नाहीतर याच्यामध्ये गाठी राहतील. बघा याचं मस्त मिश्रण बनवून घेतलंय. जास्त पतलं पण नाही आणि जास्त घट पण नाही, चांगलं वड्याला चिटकन असं बनवून घेतले. आता मी याला बाजूला ठेवून शेंगदाण्याची चटणी बनवून घेते. पाट्यावर वाटून मी शेंगदाण्याची चटणी बनवून घेते. थोडीशी लाल तिखट, 1 चम्मच जिरे, 1 चम्मच मीठ, 8-9 पाकळ्या लसणाच्या. चटणी मस्त बारीक वाटून घेऊ. शेंगदाण्याची चटणी चांगली वाटून घेतली, त्याला एका प्लेट मध्ये काढून घेते. वडे बनवण्यासाठी याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल गरम होईपर्यंत वडे बनवून घेऊ. हे बघा मस्त गोल आकाराचे वडे बनवून घेऊ. कोणी असा चपट्या आकाराचा पण वडा बनवून घेते. मस्त गोल आकाराचा वडा बनवून घेतलाय. पूर्ण असेच वडे बनवून घेते. मी पूर्ण वडे बनवून घेतले, याला आता तेलामध्ये तळून घेते. चांगला जाळ लावून कडकडीत तेल गरम झाले, याच्यामध्ये आता वडे तळून घेते. वडा पिठामध्ये भिजून घेते. तेलामध्ये टाकून वडा तळून घेते. पूर्ण वडे असे तेलामध्ये तळून घेते. पूर्ण वडे तळून घेतले, त्याच्यामध्ये मिरची तळून घेऊ. मिरची मधातून कापून घेतली, नाही कापली तर ती उडून तेलात उडून. मिरच्या तळून घेतल्या, त्याच्यावर मीठ टाकून घेते. आता पूर्ण तयार झाले वडापाव बनवून घेते. आता पावावर चटणी टाकून घेते.
वडापाव बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. माझा वडापाव बनवलेला कसा वाटला?